चला तर मग आता झालेली आहे संध्याकाळ. आता जाऊया आपण मंदिरात. मंदिरात जाण्यासाठी ही झाली आहे मी तयार. मस्तपैकी साडी छान अशी नेसले. हा, साडी नेसून माझी मी साडी नेसली होती पहिल्यांदा, तर I was like मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. <laughs> चला तर मग जाऊया आता यात्रेमध्ये. <laughs> पहिला मंदिरात जाऊन बघूया काय काय होतंय. हे आहे आमच्या गावचं मंदिर.
चला तर मग मंदिरात जाऊयात आणि देवाला म्हणूयात, अक्कल दे मला नाही या बाकीच्या लोकांना चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी.
हा हा हा, येलो एल. ही आहे आमची खुपीरची आत्ती, तिच्यासोबत जाऊयात आपण मंदिरात. ही आहे पालखी. मंदिरात आलं की अगदी प्रसन्न वाटतं, एवढ्या गोंधळामध्ये पण शांत वाटतं. आणि इथे बघितलं तर विविध प्रकारची चित्रे तुम्हाला दिसतील, खूप सुंदर अशी रेखाटलेली आहेत. तसेच इथे विठू रुक्माईची सुद्धा मूर्ती तुम्हाला दिसेल. मंदिरातून जाऊन आलो तर काय बघतो तर हे सगळे DJ वगैरे लावलेलं प्रत्येक गल्लीमध्ये. आणि ही आमची आजी बघा कशी बघत आहे. <laughs> जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो थोडं यात्रेमध्ये.